राजकीय प्रश्न आहे. काल ठाकरे बंधूची एक मुलाखत झाली, त्यामध्ये राज ठाकरे असं म्हणाले की अजित पवारांविरोधातील गाडी बैलगाडी भरपूर होती, आता का देत नाहीत म्हणून असं राज ठाकरे म्हणाले.
असं आहे, राज ठाकरे आता वैफल्यातून त्या ठिकाणी ते एकत्रित झालेले आहेत, त्यामुळे ते काय बोलतात त्याला मला फारसं महत्त्व देण्याची गरज वाटत नाही. याचं कारण अजितदादा आठ वेळा विधानसभेवरती लाखाच्या मताच्या फरकाने आले. या राज्यात सर्वाधिक अर्थसंकल्प त्यांनी मांडला आणि म्हणूनच गेली अनेक वर्ष राज्यातल्या जनतेने त्यांचं नेतृत्व जे विकासामुख आहे, आश्वासक आहे, वचनाची पूर्तता करणार आहे, त्याच्या पाठीमागे जनता उभी राहते. अशा वेळेला नैराश्यातून, वैफल्यातून अशी वक्तव्य विरोधकांची येतात.
ठाकरे बंधू राजकारणातले धुरंधर आहे असं संजय राऊतांनी म्हटलं.
संजय राऊतांना ते म्हणणं क्रमप्राप्तच आहे. या ठाकरे परिवाराच्यामुळे त्यांना ताकद आणि शक्ती मिळाली. त्यावेळेला संजय राऊतांसारखे ज्येष्ठ पत्रकार, ज्येष्ठ संपादक, ज्येष्ठ नेते त्यांच्या पक्षाची बाजू मांडण्यासाठी हे सगळं ओढून ताणून बोलणारच. धन्यवाद.